नमस्कार. कंपनी कायदा दोन हजार तेरा या घटकावर माहिती पाहूयात. कंपनी कायदा दोन हजार तेरा हा पूर्वीचा कायदा एक एप्रिल एकोणीसशे छप्पन या कायद्याचा सुधारित कायदा आहे. सुधारित कंपनी कायदा मसुदा लोकसभेने अठरा डिसेंबर दोन हजार बारा रोजी मान्यता दिली. राज्यसभेने आठ ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी मान्यता दिली. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी सदर मसुद्यास भारताचे राष्ट्रपती यांची संमती मिळाली. तीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी सुधारित कंपनी कायदा दोन हजार तेरा संपूर्ण भारतात लागू झाला. सदर कायद्यामध्ये एकूण चारशे सत्तर कलमे एकोणतीस अध्यायात विभागली असून यांच्या जोडीला एकूण सात परिशिष्टे देखील देण्यात आली आहेत. हा कायदा सध्या संपूर्ण भारतात लागू आहे. धन्यवाद.